Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने विविध मागण्याकरिता उपोषण गेटसमोर आंदोलन करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने दिनांक 5 सप्टेंबर रोजी विविध मागण्याकरिता उपोषण गेटसमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन काल जिल्हा परिषदेत CEO Awale व प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी मिरकले यांना सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष शिवानंद भरले यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील जवळपास 50 शिक्षक जिल्हा परिषदेत उपस्थित होते. यावेळी अधिक माहिती देताना अध्यक्ष शिवानंद भरले म्हणाले की, सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकाच्या पेन्शन प्रकरणे, भविष्य निर्वाह निधी, अंतिम आदायी गट विमा, सातवा वेतन आयोग फरक, वेतन उपदान मिळण्यासाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलनात जिल्ह्यातील वयोवृद्ध शिक्षक सहभागी होणार असून त्यांच्या जीवनाची जबाबदारी प्रशासनावर राहणार आहे. जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय प्रश्नाबाबत या संघटनेने मागणी केली आहे.
सप्टेंबर शिक्षक दिना दिवशी सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त झालेल्या सर्व प्राथमिक शिक्षकांनी एक दिवसाचं धरणे आंदोलन करणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग एवढा ढिसाळ कारभार आहे, कुठलीही कामं वेळेवर होत नाही, हाताकडं बघितल्याशिवाय कामं निकाली निघत नाहीत. म्हणून आम्ही जिल्ह्यातील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी एक दिवसाचं धरणे आंदोलन करीत आहोत आणि जिल्ह्यातील जवळजवळ 700 ते 800 सेवानिवृत्त शिक्षक या ठिकाणी सहभागी होणार आहेत.
शिक्षकांच्या आणखीन काय काय मागण्या आहेत तुमच्या?
सोलापूर जिल्ह्यातील
काय काय प्रश्न काय काय आहेत ते सांगा.
सेवानिवृत्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांचे निवृत्तीच्या तारखेपासून एक महिन्याच्या आत पेन्शन प्रकरण मंजूर करण्यात यावे. सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांचे भविष्य निर्वाह निधीचे अंतिम अदायी रक्कम एक महिन्याच्या आत अदा करण्यात यावी. 30 जूनला सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांना एक इन्सेंटिव्ह वेतनवाढ देऊन वेतन निश्चिती करून सुधारित पेन्शन देण्यात यावे. सेवानिवृत्त शिक्षकांचे जानेवारी 2023 ते 30 जून 2023 अखेर महागाई भत्त्याचे फरक मिळण्याबाबत सेवानिवृत्त शिक्षकांच्या 24 वर्षाच्या सेवेनंतर देय असणारे निवड श्रेणी मंजूर करून सुधारित पेन्शन मंजूर करणे, सेवेत समान तारखेला नियुक्त असलेल्या शिक्षकांच्या वेतनातील तफावत वेतन समानीकरणाद्वारे दूर करण्याबाबत ह्या जिल्हास्तरावरचे प्रश्न आहेत. गेल्या वर्षापासून हे प्रलंबित आहेत. जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या प्रशासनानं यावरती कोणतीच कारवाई करत नाही. त्याचबरोबर राज्यस्तरावरचे काही प्रश्न आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये 2022 पासून सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांचं हक्काचे सेवा उपदान व अंशराशीकरणाचे रकमा अद्यापर्यंत मिळालेले नाही.
त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या सेवा उपदानातून संगणकीय प्रशिक्षण वेळेत न केल्याबाबतची जी वसुली केलेली आहे ती वसुलीची रक्कम परत मिळण्यात यावी. जिल्ह्यातील सेवानिवृत्तीच्या शिक्षकांचे उपदान व अंशराशीकरणाचे रक्कम मिळण्याबाबत अशा प्रकारचे राज्यस्तरीय प्रश्न आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांचे 7व्या वेतन आयोगाचे फरकाचे हप्ते अद्यापपर्यंत मिळाले नाही. या सर्व मागण्यासाठी आम्ही एक दिवसाचे धरणे आंदोलन करत आहोत.
पाठपुरावा केला होता त्यावेळेस तत्कालीन सीईओंनी काय आदेश दिले होते तुम्हाला?
ज्या वेळेला आम्ही पाठपुरावा केलो त्यावेळेला संबंधित टेबलच्या कारकुनांना त्या ठिकाणाहून हटवण्यासाठी आम्ही मागणी केलेली होती, परंतु त्यांना काही तिथून हटवलेलं नाही आणि बरेच सेवानिवृत्तीचे प्रकरणं स्वतःच्या टेबलावरती ठेवून घेतो, पुढील काही कारवाई करत नाही. नुसतं आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे, पण कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही.
नाव सांगा त्यांचं.
तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी साहेब होते. त्यानंतर आम्ही सध्याचे विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळ मॅडम यांची भेट घेऊन 2 वेळा पेन्शन प्रकरणाबाबत तक्रारी घातलेली आहे, परंतु अद्याप कोणतीही कारवाई होत नाही.